सोलापुर शहरातील हैदराबाद रोडवरील मार्केट यार्ड चौकात शहात्तर लाख त्रेचाळीस हजार तीनशे शहात्तर रुपये किमतीचा रंगमिश्रित व कीटकबाधित सुपारीचा साठा अन्न व औषध प्रशासनाने सोलापुरात पकडला. या प्रकरणी पुढील कारवाई जोराने करण्यात येत आहे. या संदर्भात अन्न व औषध प्रशासनाने सांगितले की सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी विशेष पथकातील अन्न सुरक्षा अधिकारी मंगेश लवटे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे सोलापुरातील मार्केट यार्ड चौकात के चौदा सी सात हजार पाचशे पंधरा, के चौदा सी शून्य आठशे पन्नास व के चौदा सी चार हजार सहाशे एकोणीस या वाहनांची अचानक तपासणी केली असता त्यात रंगमिश्रित व कीटकबाधित सुपारीची वाहतूक होत असल्याचे आढळून आले. त्यानंतर अन्न सुरक्षा अधिकारी रेणुका पाटील यांनी कीटकबाधित व रंगमिश्रित अन्नपदार्थाचे नमुने ताब्यात घेतले. कमी दर्जाच्या संशयावरून त्र्याहत्तर हजार चारशे त्र्याण्णव किलो माल जप्त केला आहे. या प्रकरणी अन्न सुरक्षा व मानदे कायद्यांतर्गत पुढील कारवाई सुरू आहे. सदरची कारवाई अन्न व औषध प्रशासन विभागाचे मंत्री धर्मरावबाबा आत्राम यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष भरारी पथकाचे सहाय्यक आयुक्त सा ए देसाई, अन्न सुरक्षा अधिकारी मंगेश लवटे, उमेश भुसे, रेणुका पाटील तसेच नमुना सहाय्यक श्रीशैल हिटनळी यांच्या पथकाने पूर्ण केली. Bureau report, Zam Zam news India.